हा जो रस्ता आहे हा नागपूर मुंबई, जिकडे मुंबईकडे जाणार ते वळण घेणार आहे. आणि हा जो खालचा पट्टा पूर्ण दिसतो हा दिल्ली मुंबई, ज्याला JNPT Vadodara काय बोलतात असा तो रस्ता आहे. प्रवासाला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे. तो प्रवास 5 मिनिटात कंप्लीट झाला, 5 मिनिटात. महामार्ग नागपूर मुंबई आणि दिल्ली मुंबई. हा जो समोरचा भाग दिसत आहे, हा जो डोंगर आहे हा मुंबईकडे जाणार आहे, समृध्दी महामार्ग नागपूर मुंबईवाला. आणि हा जो या मुंबई नाशिक महामार्ग मुंबईवरून येणार, इकडे नाशिककडे जाणार. हा जो पट्टा नवीन बांधला आहे हा टेम्पररी रस्ता आहे बहुतेक. आणि इथे खालती मुंबई दिल्ली महामार्गाचं काम सुरू आहे. आणि आता आपण जाऊयात या समृद्धी महामार्गावरून. ते बघा, ते सरळ रॉंग साईडने येणार आहे तिकडून आहेत. आपण देखील तिकडून आलो असतो, रॉंग साईड आपण कधी येत नाही, त्यामुळे आपण पट्टा फिरून आलेलो आहे. ते चालले नागपूर मुंबई महामार्गावरनं. आणि कदाचित येत्या काही दिवसात माझ्या अंदाजे, नक्की माहित नाही, हा जो रस्ता आता सध्या चालू होतो की बंद होईल. आणि हा जो पट्टा मारला इकडून असा वलसा घेऊन जावा लागेल, कारण मागचा रस्ता खणलेला आहे, हा खणलेला आहे, मधला पट्टा तेवढा राहिलेला आहे. त्यामुळे या रस्त्याचं काम करण्यासाठी वाहतूक बंद होईल, या अशी फिरून जाईल. चला बघा किती सुधार गाड्या, सर्व रॉंग साईड येणाऱ्या गाड्या आहेत त्या. आणि हे जे काम चालू आहे मुंबई दिल्ली महामार्गाचे काम जे खालते चालू आहे अर्धवट, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे जे काम चालू आहे, हा जो रस्ता आहे हा नागपूर मुंबई, जिकडे मुंबईकडे जाणार ते वळण घेणार आहे. आणि हा जो खालचा पट्टा पूर्ण दिसतो हा दिल्ली मुंबई, ज्याला JNPT Vadodara काय बोलतात असा तो रस्ता आहे. आणि तेवढा एकच पट्टा फक्त राहिला आता रस्त्याचं काम होण्याचा, म्हणजे हा पूर्ण एक सलग रस्ता होईल. आणि तो रस्ता खणण्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून कदाचित हा रस्ता बांधला असावा. इथून जाईल असा वळण घेऊन असा जाऊ शकतो, अंदाज आहे नुसता, नक्की नाही सांगू शकत. तर आता आपण इथून म्हणजे vadpe ते amane हा प्रवास करूया. 9 वाजलेले आहेत. आणि आपण जर इथून आमण्याचा प्रवास करायचा म्हटलं तर आपल्याला तलवली नाका जावं लागतं, जे इथून साधारणतः दोन एक किलोमीटरवर असेल. तलवली नाक्यावरून पुन्हा 4 किलोमीटरवर, 3 ते 4 किलोमीटरवर ते amane interchange आहे. पण आपण इथनं चाललो तर इथून म्हणजे एकंदरीत तिथे 20 एक मिनिटाचा प्रवास आहे, जो आपला इथनं कदाचित 5 एक मिनिटात होईल.
आणि आपण आलेलो आहोत. अरे यार, इकडे ते काम रस्ता बंद आहे, तरी पण लोक गाड्या टाकतायत. जाऊ द्या चला, कारण मागे मी आलो तेव्हा रस्ता चालू होता आणि मी व्हिडिओ अपलोड केलेला आपल्या चॅनेलवर. चला सर्वांना एकदम गेलेले आणि आता सध्या बंद आहे, तरी इतकी वाहतूक चालू आहे, तिथून वरतून पण बाईक गेले. अरे बापरे, किती धूळ माती, एवढ्या धूळ मातीतनं प्रवास. आता इतकं सर्व करावं असल्यामुळे एक लाईक झालाच पाहिजे. Thank you like केल्याबद्दल. हे बोगदे दोन कशाला आहेत मोठे, इथे जे छोटे मोठे वाहतूक होईल कदाचित, जे जे बाजूला मोठे मोठे वेअर हाऊस आहेत त्यांच्यासाठी असेल. अशा बरोबर आपण vadpeचा जो interchange आहे, खरा interchange ऍक्च्युअली थोडासा पुढे त्याच्या जो बनत आहे त्याचा व्हिडिओ मी पुढे टाकेल कधी. आता आपण कुठे होतो, हा vadpe ते amane हा प्रवास आपला सुरू आहे समृद्धी महामार्गावरून. आणि हे बघा म्हणजे किती प्रमाणात वाहतूक चालू आहे, डायरेक्ट चालू आहे. समृद्धी महामार्ग अजून बनलेला नाही. हा बघा, आणि आता जसं की मी बोललो की interchange जो आहे समृद्धी महामार्गावर येण्यासाठी तो थोडा पुढे बनत आहे. आता आपण जिथं आलो त्याच्या तो इथे रॅम्प आहे, इथे एक ब्रिज बनेल, त्याच्यावरून ते वाहतूक होईल. हा बघा, कारण इथे आजूबाजूला गाव नाही, गावासाठी जो जोड ब्रिज आहे तो पुढे आहे आणि हा रॅम्प बोलतात याला. त्याच्यावरनं मला वाटतं इथे इंजिनियर साहेब असते, भेटलो असतो, दिसत नाहीत कुठे. मागे एकाने सांगितलं होतं की तिकडून ज्या गाड्या येतील त्या रॅम्पवरून इकडे जातील या बाजूला. ज्या प्रवासाला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे तो प्रवास 5 मिनिटात कंप्लीट झाला. 5 मिनिटात समोर दिसतो amane. सध्या आपण सरळ रस्त्याने गेलो असतो तर तलावली नाक्यापर्यंत सुद्धा पोहोचलो नसतो आणि इथे सरळ सरळ आमनेपर्यंत पोहोचलो.
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. मराठी मनासाठी मराठी जने. त्यांनी इथनं काय घेतली गाडी? असं आपण सरळ जाऊयात. आता तो थोडं याच्या मागे चाललोय आपण, चुकतोय का काय माहिती. मागे एक रिक्षा पण होती, टोपी पडली, टोपी पडली, टोपी टोपी घ्यायला आला. Delhi Mumbai Expressway ज्यांना JNPT ते वडोदरा कॅरिडोर प्रकल्प असा बोलतात. कालच तो व्हिडिओ मी पाहिलेला आहे. अशा प्रकारे आपण इथे आलेलो आहोत. कुठल्याही प्रकारे रस्ता चुकलेलो नाही, आपण बरोबर आलो. आता इथून कुठनं, इथून जायचा का इथून जायचा? हो, काल ते दगड वाटत होते, अंधार होता ना म्हणून या गोण्या जमा करून ठेवल्यात. ते काल रात्री इथनं जाताना मी हैराण झालेलो की बाबा इथे गोणे दगड का ठेवले त्याच्या मोठे मोठे आणि कशा काय आलेत म्हणून त्या गोण्या आहेत. हा बघा, हा तो रस्ता समोरनं नागपूर मार्गे येणारा बंद केला सध्या. मागे मी पार त्याचा व्हिडिओ करून आलेलो आहे, रस्त्यावरनं गेलेलो. रस्ता सुरू आहे, तो जाऊ शकतो आपण, काम सुरू आहे त्याचा. समृध्दी महामार्ग नागपूर मुंबई आणि दिल्ली मुंबई. हा जो समोर ब्रिज दिसत आहे हा कल्याण ते पडघा जो रस्ता आहे वाहतूक त्याच्यावर बांधलेला आहे, कारण मुख्य रोडवरनं रोड बंद करू शकत नाही. आता हा ब्रिज सुरू होईल, ब्रिज सुरू झाला की या ब्रिजवरनं वाहतूक चालू होणार आणि या ब्रिजवरनं वाहतूक चालू होईल का समोर जो डोंगर दिसतोय जो पट्टा तो देखील खणला जाईल आणि मग तिथून मुख्य रस्ता सुरू होईल.
ब्रिजवरनं वाहतूक सुरू आहे, ब्रिजचं काम सुरू आहे. हा डोंगर देखील पूर्ण पोकारला जाईल. हा बघा. हे amane गाव, amane पट्टा. एक दिवस आता amane गावातनं पट्टा मारूया आपण. तुम्ही पाहू शकता समृध्दी महामार्ग मुंबई नागपूरचा जो पट्टा आहे, जो ब्रिज आहे, त्याला मस्तपैकी कलर केलेले आहेत. हा बघा समोर जो डोंगर दिसतोय बघा बाजूने, ती चढण तुम्हाला नागपूर रस्त्याला घेऊन जाईल. ती जी आहे ती उतरण आहे समृध्दी महामार्ग.